नमस्कार, मी Sanika Morpankh या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा आयडीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. 30 दिवस 30 कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या शेवटच्या भागात मी तुमच्या समोर घेऊन आले इंदिरा संत यांनी लिहिलेली पंचारती ही कविता. ही कविता आम्हाला इयत्ता आठवीला होती. तुम्हाला होती की नाही कमेंटमध्ये मेन्शन करा आणि सिरीज कशी वाटली त्याच्यावरचे तुमचे अभिप्राय काय आहेत तेही नक्की सांगा. तर कविता अशी होती. मराठीच्या महाराष्ट्रा आज स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याशी नौबत. काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या धनिणी. शकुनाचा दीप हाती महदंबा आधी येई, रचे दीपांची आरास धवळिल्या दिशादाही. नामयाच्या जनाईने केले सडा संमार्जन, हात अबीर मंजिरी गंधे भारीले गगन. केली जळक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, चित्रे रेखिली स्वागता रंग प्राणाचे भरून. अहिराणी बहिणाबाई आणि तव्याची भाकर, ओवाळून टाकायाला उभी राहिली तत्पर. देवी अहिल्याच्या हाती पुण्यतीर्थाचा कलश, नेत्र कराया पवित्र उभी राहिली सहर्ष. ओवाळाया महाराष्ट्रा आज जिजाईचे हाती, कोटी सूर्याच्या तेजाने उचंबळे पंचारती. कविता कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या कविता आवडल्या आहेत, कोणत्या कविता तुम्हाला आठवल्या आहेत आणि त्याच्याबरोबरचे तुम्हाला आठवलेले तुमच्या शाळेतले किस्से किंवा तुमचे काही अभिप्राय असतील तर ते नक्की कळवा. थोड्याच दिवसात लवकरच नवीन सिरीज घेऊन भेटीला येते. तोपर्यंत धन्यवाद.